नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र येथे कापसाचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये सावनेरमध्ये तीन हजारची आवक कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत दर सात हजार पाचशे. तसेच जालनामध्ये हायब्रिड कापूस सहाशे शहाण्णवची आवक कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे शहाऐंशी. तसे अकोलामध्ये दोनशे एकोणनव्वदची आवक कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव. तसेच देवळगाव राजामध्ये एक हजार दोनशेची आवक कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत दर सात हजार आठशे बासष्ट, सर्वसाधारण दर सात हजार सातशे सत्तर रुपये. तसे काटोलमध्ये शहात्तरची आवक कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये. तसेच समुद्रपूरमध्ये एक हजार आठशे नव्वदची आवक कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. तसे कमळेश्वरमध्ये हायब्रिड कापूस दोन हजार चारशे चौऱ्याहत्तरची आवक कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे. तसे अकोलामध्ये लोकल कापूस एकशे चौऱ्याण्णवची आवक कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव. हे होते अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव. भेटू एका एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.